साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारवी जयंती पंढरपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली. नगरसेवक नागेश (भाऊ) यादव यांच्या संयुक्त विद्यमानाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली. यावेळी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके यांनी यावेळी उपस्थिती लावली होती. भगीरथ भालके यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन केले. या जयंती उत्सवामध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून नगरसेवक सुमित धुमाळ, प्रताप गंगेकर, किरण घाडगे, राहुल साबळे आदी नगरसेवक व समाजातील पदाधिकारी उपस्थित होते. या प्रतिमेचे पूजन संपन्न झाल्यानंतर भव्य प्रभात ज्योती रॅलीचे उद्घाटन भगीरथ भालके यांनी केले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सवानिमित्त नागेश यादव मित्र परिवार यांनी भव्य असा मिष्टान्न भोजन नागरिकांसाठी ठेवण्यात आले आहे. तसेच अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त नगरसेवक नागेश (भाऊ) यादव यांच्या विद्यमानाने भव्य असे रक्तदान शिबिर दोन ऑगस्ट रोजी संपन्न होणार आहे.